माझं मत महत्वाचं आहे म्हणालात ना तुम्ही, आता ते घेऊन जा.
पण ते निवडणुकीपुरतं. आज साडी घ्या.
एवढा आमच्या घरी येऊन माझं मत विचारताय. गेल्या 5 वर्षात स्वतःच्या घरी स्वतःच्या बायकोला तरी विचारलं का की बाई तुझं मत काय, तुझ्या समस्या काय आहेत? बाई गृहिणी असेल तर दिवसभर घरात राबते आणि बाहेर काम करणार असेल तर बाहेर आणि घरात दोन्हीकडे राबते. बर, नोकऱ्या देताना किती त्रास, हा नोकऱ्या मिळाल्याच तर किती प्रश्न, बाई प्रेग्नन्सीत मॅनेज करशील का, घर आणि काम सगळं होणार आहे का? हा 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 एक मात्र मला मान्य करायला लागेल, सरकारी नोकऱ्यांमध्ये बायकांसाठी 35% राखीव जागा ठेवल्यात तुम्ही, पण त्यात बाईकडनं एखादी चूक झाली तर किती जजमेंट्स, हा किती हॅरॅसमेंट, किती टोमणे. अहो राखीव कोट्यातनं नोकरी मिळाली ती तरी नीट सांभाळा. आणि हा मला सांगा, निवडणुका आल्या की आमच्यासाठी हळदी कुंकू करता, ते भोंडले घालू आमचे आम्ही, पण बायकांसाठी रस्त्यावर पब्लिक टॉयलेटची जरा सोय करा.
भोंडला पण.
पब्लिक टॉयलेटमध्ये गेल्यावर स्कुबा डायव्हिंगला गेल्यासारखं वाटतं.
म्हणजे?
सगळं.